नमस्कार मित्रांनो, मी दीपक साटोटे, बहुजन शक्ती न्यूज कोपरगावतर्फे आपलं सहर्ष स्वागत करीत आहोत. मी आता आलो आहे छोट्या पुलावर अ, कोपरगाव इथे. तर आपण पाहू शकता, ब- गाळ गुळ सगळं उपसून आलं आहे, तरी स्थानिक प्रशासन व नगरपालिका याच्याकडे कोणतंही लक्ष देत नाही आहे. तरी नगरपालिकेने लवकरात लवकर हे मूर्ते इथून काढाव्यात व स- नदीला साफ करावे ही नागरिकांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. तर एवढं नगरपालिकेने देवी माताच्या मूर्त्या सर्व आपल्या हिशोबाने उचलून घ्यावा व गोदामाईला स्वच्छ कराव्या, ही नम्र विनंती.
आमचं म्हणणं आहे का एवढ्या देव्या एक साईडला काढून घ्यायच्या, हे चांगलं नाही दिसत. गंग देवीची कशी सेवा करते दहा अकरा दिवस आणि इतके दिवसातून मग असे टाकून देते, किती चित्र दिसतं ते. एक साईडला टाकलं तर म्हणजे चांगलं राहतं. हं हे किती लोक म्हणते किती घाण आहे, घाण म्हणते आई मातुसरीला. मग एवढी सेवा करा, नगरपालिकांना यावा आणि उचलून बाजूला साईडला टाकवा, असं आमचं म्हणणं आहे.
तर आपण पाहू शकता, ही देवीच्या मूर्त्या पूर्ण नदीच्या कडेला व कशा अवस्थेत आहे. तर सर्व नगरपालिका प्रशासनाला विनंती आहे की सर्वांनी हे सर्व हे इथलं नदीतलं देवीच्या मूर्त्या व सर्व साफ करून न्याव्यात.
अशाच ताज्या बातम्यांसाठी बहुजन शक्ती न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.